साई संस्थांच्या नावाशी साधर्म्य असलेली बनावट वेबसाईट तयार करून भाविकांची आर्थिक फसवणूक होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत साई संस्थांनी शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्या अनुषंगाने सायबर पोलिसांची मदत घेऊन पुढील कारवाई करणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी म्हटलंय. यासह भाविकांनी साई संस्थांचा अधिकृत वेबसाईटवर जाऊनच संस्थान सेवांचा लाभ घ्यावा आणि फसवणूक टाळावी असे आवाहन पोलिसांनी केलंय.
शिर्डी साईबाबा संस्थान यांच्याकडून आम्हाला एक पत्र प्राप्त झाले आहे. त्यामध्ये अशी तक्रार आहे की नामसाधर्म्य म्हणजे online.sai.org.in ही जी संस्थांची वेबसाईट आहे, या संस्थांच्या वेबसाईटशी नामसाधर्म्य असणाऱ्या वेबसाईट, जसं की एक यामध्ये तक्रारीमध्ये लिहिलेलं आहे साई आश्रम भक्ती निवास.com या वेबसाईटवर, म्हणजे ही फेक वेबसाईट आहे, याच्यावर ऑनलाईन भक्तनिवासच्या बुकिंगसाठी ती दिसते. बुकिंगसाठी गेल्यानंतर आपण ऑनलाईन सर्च केल्यानंतर आणि तिथे नामसाधर्म्य असल्यामुळे त्यात लोक जातात, बुकिंग करतात आणि त्या अनुषंगाने त्यांना भक्तनिवासमध्ये कोणतीही रूम मिळत नाही. तर सदर फेक वेबसाईट आहे. या अनुषंगाने संस्थांना साहेबराव उत्तमराव भोसले, नांदेड यांची तक्रार प्राप्त झालेली आहे. तरी संबंधित या तक्रारीबाबत संस्थान यांनी आम्हाला पत्रव्यवहार केलेला आहे. तर अशा प्रकारच्या फेक वेबसाईटवर कोणीही बुकिंग करू नये. जी संस्थांची ऑफिशियल वेबसाईट आहे online.sai.org.in याच्यावरच जाऊन तुमच्या बुकिंग कराव्या. आणि सदर जी फेक वेबसाईट आहे या अनुषंगाने आम्ही सायबर पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांनाही फॉरवर्ड करणार आहोत. तसेच या अनुषंगाने याच्यात ज्यांनी ज्यांनी पैसे ज्या ज्या नंबरवर स्वीकारले गेलेले आहेत त्या अनुषंगाने पुढील तपास करून यात गुन्हा दाखल करून अधिकची कारवाई करण्यात येणार आहे. माझ्यातर्फे आपल्या सर्व साई भक्तांना हेच आवाहन करण्यात येत आहे की ऑफिशियल वेबसाईटवरच तुमचं बुकिंग करा. इतर नामसाधर्म्य असलेली कुठलीही वेबसाईट असेल तर शिर्डी पोलीस स्टेशन किंवा अहिल्यानगर पोलीस यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI, बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.